रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्रावण महिना सुरू झाला आहे आणि श्रावण महिन्यात बरेच व्रत वैकल्य आपण करत असतो. त्याचप्रमाणे श्रावण महिना सुरू झाल्यानंतर 5 दिवसांनी सगळ्यात पहिला श्रावण महिन्यातला सण येतो तो म्हणजे नागपंचमी. नागपंचमीला पूजा कशी करावी, उपाय कोणते करावे, सेवा काय करावी, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर बघा, सगळ्यात आधी तर आमच्याकडे काय प्रथा आहे की नागपंचमीच्या दिवशी चिरलं जात नाही, कापलं जात नाही, त्याचबरोबर तवा देखील ठेवला जात नाही. तर आता याला कारण असं असू शकतं की शेतामध्ये कापणी वगैरे करताना एक तो जीव म्हणजे कापताना आपल्या हाताखाली येऊ नये, एक दिवस त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण हा दिवस साजरा करतो. बघा, नागदेवतेला शेतकऱ्याचा मित्र म्हटलं जातं, कारण तो उंदीर वगैरे खाऊन शेताचं रक्षण करत असतो. त्यामुळे एक दिवस का होईना आपण त्याची पूजा करायची असते. तर बघा, आपल्या घरी आमच्याकडे पितळ तांब्याचा नाग आहे जो पूर्वीपासून आहे, त्याची आम्ही पूजा करत असतो. त्याचबरोबर आपल्याला पूजा करायची असेल तर काय करायचं, एक पाट ठेवायचा, पाटावर तुम्ही गणपती बाप्पाची स्थापना करू शकता. त्याचबरोबर जे आपण जिवतीचा जो फोटो असतो, ज्यामध्ये नरसिंह नरसोबा नागदेवता असतो, तो फोटो सुद्धा तिथे चिटकवायचा असतो. त्याचबरोबर बघा, असा मी एक पांढरा कागद घेते आणि या पांढऱ्या कागदावर मी कशी करते पूजा ती तुम्हाला दाखवते. मी असं एक नागदेवतेचं घर करून या असं दिसत असेल याच्यामध्ये अशा 5 पद्धतीचे मी हळदी कुंकू, त्याचबरोबर तुपाचा, एक चंदनाचा आणि एक अष्टगंधाचा असे 5 नाग मी काढते अशा एका कागदावर पांढऱ्या. आणि ते मी आता सांगितलंय कुंकवाने, हळदीने, अष्टगंधाने, तुपाने आणि चंदनाचे असे 5 नाग काढून ते मी देवघराजवळ चिटकवते आणि त्याला मी दोऱ्याचं 5 याचं जानवं करून घालते. आणि त्याचबरोबर आघाडा, दुर्वा, फुलं हे संपूर्ण वाहून या फोटोची पूजा करते. त्याचबरोबर जे आपल्या घरामध्ये आपण ज्या लाह्या फुटाणा आणतो त्यामध्ये तो कागद येतो जिवतीचा, त्याच्यावरती नरसोबा, त्याचबरोबर कालिया, कृष्ण हे सगळे संपूर्ण आपण जी कालच जिवतीची पूजा केली तोच कागद जो असतो तो लावून त्याची सुद्धा त्याला सुद्धा जानवं घालून पूजा केली जाते. धूपदीप दाखवला जातो. त्याचबरोबर दूध साखरेचा नैवेद्य तिथे ठेवला जातो. लाह्या फुटाणे हे तिथे ठेवले जातात, दिवा लावला जातो, धूपदीप दाखवलं जातं. त्याचबरोबर बघा, तुम्ही मंत्रजाप करू शकता. तर ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्ही 108 वेळा जप करू शकता किंवा ओम नागदेवताय नमः या मंत्राचा देखील तुम्ही 108 वेळा जप करू शकता. तर बघा, ही अशी पूजा आपण आपल्या घरी करायचीच असते. मी तुम्हाला चित्रामध्ये स्क्रीनवर दिसत असेल की माझ्याकडे मी अशी पूजा मांडणी करत असते. तर प्रत्येकाने आपल्या घरामध्ये अशी मांडणी करावी. त्याचबरोबर तुमच्याकडे नाग असेल, आता माझ्याकडे जो तांब्याचा जो नाग देवता आहे तर मी काय करते, त्या पाटावरती थोडेसे तांदूळ ठेवते, म्हणजे तांदळाचा असा उंचवटा ठेवते आणि त्यावरती मी ती नागदेवता ठेवत असते. म्हणजे आपल्या भंडाऱ्याचं, म्हणजे आपलं बघा आता अन्न हे आपलं सोन्यापेक्षा कमी नाही आहे. आपल्या घरामधलं धनधान्य याला आपल्याला सोन्याचाच मान आहे, त्याचं रक्षण तो करत असतो, म्हणून त्याला मी धान्याच्या कोठावरावर आम्ही त्याला बसवतो. तर अशी करण्याची पद्धत देखील बरेच ठिकाणी आहे. ज्यांच्याकडे नाही आहे त्यांच्याकडे ते काय करतात माहितीये का, मातीचा किंवा मग कणकेचा तो नागदेवता बनवतात आणि त्या धान्याच्या कोठारावर ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी मग त्याचं विसर्जन करतात. तुमच्याकडे ही पद्धत असेल तर तुम्ही करा, नाहीतर तुम्ही साधं मी तुम्हाला जे सांगितलं फोटोमध्ये की चित्र काढून दाखवलं आणि तसंच कागद चिटकवून देखील तुम्ही पूजा करू शकता. त्याचबरोबर बघा आता ज्यांना कालसर्पदोष आहे त्यांनी कालसर्पदोष निवारण स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर ज्यांना कालसर्पदोष आहे त्यांनी रुद्राभिषेक आवर्जून नागपंचमीच्या दिवशी करावा, याने खूप प्रभाव काल सर्पदोषाचा प्रभाव खूप प्रमाणात कमी होतो असं देखील सांगितलं जातं. त्याचबरोबर या दिवशी पिंपळाच्या झाडाची सुद्धा पूजा करावी. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाजवळ दिवा लावावा, प्रदक्षिणा घालावी, कारण पिंपळाचं वृक्ष हे नागदेवतेचं निवासस्थान मानलं जातं, त्यामुळे आपल्याला या दिवशी पिंपळाच्या झाडाची सुद्धा पूजा करायची. आता बघा आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी आणि त्याचबरोबर बघा आपल्या घरामध्ये खूप पैसा येतो पण तो टिकत नाहीये, त्यासाठी सुद्धा एक उपाय सांगितलेला आहे. उपाय म्हणजे सेवाच आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, 7 बेलपत्र आणि सॉरी 1 बेलपत्र आणि 7 शमीपत्र, एक बेलाचं पान आणि 7 शमीची पानं हे तुम्हाला शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. पण शिवलिंगावर अर्पण करण्याआधी तुम्हाला विधिवत शिवलिंगाची पूजा करून घ्यायची आहे, अभिषेक करायचा आहे, मंदिरामध्ये जाऊनच तुम्हाला हे करायचं आहे. त्याचबरोबर कणकेच्या पिठाचे 2 दिवे तुम्हाला बनवायचे आहे, शुद्ध गाईच्या तुपाचे, तूपच त्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. एक दिवा तुम्हाला, दोन्ही दिवे तुम्हाला मंदिरामध्ये घेऊन जायचे आहेत, तिथे दोन्हीही दिवे ठेवायचे आहे, मात्र एकच दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे आणि दुसरा दिवा घरी घेऊन यायचा आहे. घरी आल्यानंतर मुख्य प्रवेशद्वारावर तुम्हाला तो दिवा म्हणजे मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बाजूला तुम्हाला तो आपल्या उजव्या हाताला प्रवेश करताना आपल्या उजव्या हाताला तो दिवा तुम्हाला लावायचा आहे. दोन्ही दिवे हे शुद्ध गायचे तुपाचेच तुम्हाला लावायचे. बघा काय करायचंय, शिवमंदिरामध्ये जायचं आहे, शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे, पूजा जे काय फुलं वगैरे तुम्ही अर्पण करायचे आहेत. त्यानंतर तुम्ही 7 शमीपत्र आणि 1 बेलपत्र आपली इच्छा सांगून तुम्हाला शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही जे 2 दिवे नेले होते त्यातला एक दोन्ही दिवे तिथे ठेवायचे, मात्र प्रज्वलित एकच करायचा. तुमची इच्छा बोलून मनोकामना बोलून तुम्ही तो दिवा तिथे प्रज्वलित करायचा आणि दुसरा दिवा तुम्ही घरी आल्यानंतर आपल्या उजव्या हाताला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर प्रज्वलित करायचा आहे. हे झालं. आता दुसरी गोष्ट अशी आहे की बघा आपल्या म्हणजे 7 पिढ्यांमध्ये देखील म्हणजे तुमच्या घरामध्ये कुणी अविवाहित जसं मुलगा असेल किंवा मुलगी असेल, मृत पावले असतील किंवा मग गर्भपातामध्ये किंवा मग जन्म झाल्या झाल्या एखादं बाळ एक्सपायर झालं असेल, मरण पावलं असेल, तर बघा ते जर तुम्ही तुमच्या घरामध्ये असं म्हणजे गर्भामध्ये असलेलं असू द्यात किंवा मग नुकतंच जन्मलेलं असू द्यात किंवा मग वयात आलेलं असू द्यात, फक्त बघा असं जे मृत व्यक्ती पावतात असं म्हणतात की या दिवशी शिवलिंगावर 2 तांब्या पाणी तुम्हाला एक साथ असं, आता हे 2 तांबे आहेत, या 2 तांब्यांनी असं एक साथ पाणी नागपंचमीच्या दिवशी शिवलिंगावर अर्पण केल्याने असं म्हटलं जातं की जेही जीव सर ते जीव जर कष्टात असतील, कष्टामध्ये अडकलेले असतील, त्यांना मुक्ती मिळाली नसेल तर त्या जीवांना तुम्ही हे पाणी शिवलिंगावर अर्पण केल्यामुळे त्या जीवांना मुक्ती मिळते, त्यांचे कष्ट संपतात असं म्हटलं जातं. त्यामुळे तुमच्या 7 पिढ्यांमध्ये देखील कुणाचा असा मृत्यू झालेला असेल तर प्रत्येकाने आवर्जून हे 2 तांब्या जल असं शिवलिंगावर अर्पण करा. आता ते कशा पद्धतीने करावं तर ते मी तुम्हाला सांगते. आता बघा, दाखवते. आता हे शिवलिंग आहे समजा, बरोबर, आणि हे लिंग आहे, बरोबर. इथे जलाधारी आहे जिथून पाणी खाली जातं, इथे जलाधारी आहे, पण शिवलिंगाच्या या साईडला जलाधारीच्या अपोजिट साईडला तुम्हाला उभं राहायचं आहे आणि इथून 2 तांब्या पाणी तुम्हाला अशा पद्धतीने शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. तर यामुळे काय होतं, मी तुम्हाला आधीच सांगितलं की जे जीव जे आहेत, जे मृत पावलेले व्यक्ती आहेत, ते कष्टामध्ये असतील, त्यांना खूप कष्ट होत असेल, त्यांना मुक्ती मिळाली नसेल तर हे जल तुम्ही शिवलिंगावर अर्पण केल्यामुळे त्यांना मुक्ती मिळते असं देखील सांगितलं गेलेलं आहे. त्याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी असं म्हटलं जातं की जे सर्पमित्र आहेत त्यांना तुम्ही कपडे, वस्तू तुमच्या स्वइच्छेने काही वस्तू भेट म्हणून देऊ शकता. त्याचबरोबर गरजूंना तुम्ही दान करू शकता. आपल्या घरी नागोबा आहे तरच आपण पूजा करायची का, तर नाही. प्रत्येकाने नागदेवतेचं चित्र काढून तुम्ही त्याची पूजा करायची, दुसऱ्या दिवशी ते विसर्जन करायचं. बघा, प्रत्येकाने आपल्याला नागदेवतेबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण हा दिवस साजरा करतो, कारण त्या शेतकऱ्यावर नागदेवतेचे खरंच खूप उपकार असतात, तो त्याच्या शेताचं रक्षण करत असतो. आणि त्याचबरोबर आपण प्राणीमात्रांवर दया करावी त्यासाठी हा एक दिवस आपण साजरा करत असतो. त्याचबरोबर आमच्याकडे काही काही भाजी चिरली जात नाही, त्याचबरोबर कढई सॉरी तवा सुद्धा ठेवला जात नाही, सगळं आदल्या दिवशीच करून घेतलं जातं, चिरचार आदल्या दिवशीच करून घेतली जाते. ही परंपरा आमच्याकडे आधीपासून आहे. म्हणून त्याचबरोबर बघा, कथा तुम्हाला सांगते. पौराणिक कथानुसार नाग हे कश्यप व कद्रू यांचे पुत्र होतं. यातील अष्टनाग प्रसिद्ध आहेत, जसे की अनंत, वासुकी, पद्म, महापद्म, तक्षक, कारकोटक, शंख आणि कालिया हे प्रजेला त्रास देऊ लागले. म्हणून ब्रह्मदेवाने त्यांना शाप दिला की तुम्ही तुमच्या सावत्र भावाकडून म्हणजेच गरुडाकडून मारले जाल व जनमे जयाचे सर्पसत्रात तुमचा नाश होईल. या भागातील अनंत वासुकी हे मानवाला अनुकूल व तक्षक कर्कोटक कालिया हे देव मानवांचे कट्टर वैरी. या दोन्ही प्रकारच्या नागांची पूजा होते. कृतज्ञतेपोटी उपकारांची व भीतीपोटी विघातांची नागपूजेबरोबर नागांची व्रते होतात. यमुनेच्या डोहात कालिया नावाचा महाविषारी सर्प नाग होता. त्याच्या साध्या फुसकाराने सुद्धा सर्व काही भस्मसात होईल. भगवान श्रीकृष्णांनी कालिया नागाला मारले, गोकुळातील लोकांचे रक्षण केले. तो दिवस म्हणजे श्रावण शुद्ध पंचमी नागपंचमीचा होता. तेव्हापासून लोक नागाची पूजा करून त्यास लाह्या दूध देतात. या दिवशी नागदेवतेबरोबर श्रीकृष्णाची पूजा करतात. या दिवशी अंगणात रांगोळीच्या ठिपक्यात नाग काढतात. पाटावर चंदनाने 5 फण्यांचा नाग काढतात व नवनागांची नवे नावे घेऊन यथासांग पूजा करतात. या दिवशी चुलीवर तवा ठेवू नये, विळणे चिरू नये व तळण करू नये. पाटावर नागाची रांगोळी काढून नागाची पूजा करावी. श्रावण महिन्यातील शुद्ध पंचमीला नागांची पूजा केली जाते, म्हणून त्याला नागपंचमी असे म्हणतात. पूजेच्या उपचारावेळी अनंतादी नागभ्यो नमः, अनंतादी नागभ्यो नमः या मंत्राचा जप केला जातो किंवा तुम्ही ओम नागदेवताय नमः या मंत्राचा देखील जप करू शकता. या दिवशी स्वयंपाकात पुरणाचे दिंडे किंवा साखर खोबऱ्याचे दिंडे केले जातात. त्याचबरोबर उकडीचे पदार्थ केले जातात, त्याचा नैवेद्य दाखवला जातो. तर आपल्या संस्कृतीमध्ये आपली जी संस्कृती आहे ती सगळ्यांवर प्रेम करायला शिकवते. तसे पाहिले तर नाग हा रानावनात राहणारा प्राणी, पण पावसाळ्यात त्याचे घर पाण्याने भरते, म्हणून तो गावात येतो, गावाच्या वडजलनीला बसतो. तो अतिथी पाहुणा असतो, म्हणून त्याचे पूजन करायचे. नागाला वनात राहणेच आवडते, त्याला पावित्र्य आवडते, स्वच्छता आवडते, सुगंध आवडतो, तो फुलांना जवळ करतो. नागाची आणखी एक गुण म्हणजे ते शेतांची राखण करतात. उंदीर, घूस इत्यादी शेतात येऊ देत नाही. हे सुद्धा त्याचे एक उपकारच आहेत. नागाची पूजा म्हणजे विषारी सर्पातही चांगुल बघा, विषारी सापातही चांगुलपणा पाहायला आपली संस्कृती आपल्याला शिकवत असते. आपली संस्कृती सांगत असते की एखाद्या विषाऱ्यामध्येही आपण चांगलं शोधायला हवं. त्यामुळे बघा, ती एक गोष्ट म्हणून सुद्धा आपण ही नागपंचमी साजरी करत असतो. तर नागपंचमीच्या दिवशी आवर्जून सगळ्यांनी नागदेवतेची आपल्या घरीच पूजा करावी. आमच्याकडे तर लाह्या फुटाणे घराच्या कोपऱ्या कोपऱ्यामध्ये देखील टाकले जातात. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी ज्यांना कालसर्पदोष आहे त्यांनी रुद्राभिषेक आवर्जून करावा. कालसर्पदोष निवारण स्तोत्राचं पठण करावं. काहीही नाही जमलं तर आपल्या देवघरामध्ये मी जे तुम्हाला काढून दाखवलं नागदेवतेचं फोटो, अशा पद्धतीने तुम्हाला डिस्प्लेवरही दिसत असेल तशा पद्धतीने तुम्ही नागदेवतेचं आवर्जून पूजन करा.
आता बघा, तुम्ही जे नागपंचमीला पूजन केलं त्याचं दुसऱ्या दिवशी काय करायचं? तर बघा, तुम्ही जो आपला जीवतीचा कागद आहे तो तर तसाच राहणार आहे, कारण आपल्याला तो शुक्रवार श्रावण महिन्यातले सगळे शुक्रवार त्याची पूजा करायची आहे. आता जर तुम्ही पाटावरती तांदळाने नाग काढले असतील, म्हणजे तांदूळाने जर नाग काढतात काही काही ठिकाणी, जर तसे तुम्ही काढले असतील तर ते तांदूळ दुसऱ्या दिवशी तुम्ही पक्ष्यांना खायला द्यायचे. जर मी सांगितलं त्याप्रमाणे जर तुम्ही कागदावरती हळदी, कुंकू, अष्टगंध, चंदन, तूप यांनी जर नागदेवता काढले असतील तर तो कागद तुम्हाला विसर्जन करायचा आहे. विसर्जन करायला दूर जाता येत नसेल तर घरीच एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये तो 3 वेळा तो कागद बुडवायचा आणि नंतर तो कागद तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता. बाकी तिथली जे काय फुलं वगैरे असतील ते वाढलेले तुम्ही ते निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत आणि तिथे जे दूध ठेवलं होतं वाटीमध्ये ते तुम्ही एका झाडाला टाकू शकता. तर अशा पद्धतीने दुसऱ्या दिवशी तुम्हाला त्या पूजेचं जी पूजा आहे उत्तर पूजा ती अशा पद्धतीने करायची आहे.